या प्रकरणाच्या संदर्भातली आणखी एक महत्त्वाची मोठी बातमी, अखेर वैष्णवीचं बाळ तिच्या आईवडिलांकडे सोपवण्यात आलेलं आहे. बावधन पोलिसांनी हे बाळ वैष्णवीच्या आईवडिलांकडे सुपूर्द केलेलं आहे. वैष्णवीचं बाळ कसपटे कुटुंबाकडे आता देण्यात आलेलं आहे. Vaishnavi Hagawane हिच्या बाळाचा ताबा पुण्याच्या बावधन पोलिसांकडे आहे अशी माहिती काही वेळापूर्वी समोर आलेली होती. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं नऊ महिन्यांचं बाळ हे बेपत्ता होतं असंही समजत होतं, मात्र आता अखेर वैष्णवीचं बाळ तिच्या आईवडिलांकडे देण्यात आलेलं आहे. अविनाश पवार आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. अविनाश,
ऋतुजा, ज्या पद्धतीने आपण पाहिलं की निलेश चव्हाण जो आहे, जो शशांक हगवणेचा मित्र आहे आणि त्याची भागीदारी देखील व्यवसायामध्ये आहे, त्याच्याकडे जे Vaishnavi Hagawane आणि शशांक हगवणे यांचं जे बाळ होतं ते त्याच्या ताब्यात होतं आणि त्याने ते फोर्सफुली आपल्याकडे ठेवलं होतं. अशा पद्धतीचं जे काही आता वैष्णवीच्या आई वडिलांचं म्हणणं होतं त्यानुसार पोलिसांनी या बाबतीत सगळी चौकशी करून निलेश चव्हाणकडून ते जे बाळ आहे ते आता त्याच्या आजी आजोबांकडे म्हणजे कसपटे वस्तीतील जे तिचे आई वडील होते Vaishnavi हगवणेचे त्यांच्याकडे सुपूर्त केलं गेलेलं आहे. आता कसपटे वस्तीमध्ये पोलीस हे बाळ घेऊन गेलेले आहे आणि त्या ठिकाणी आता ते बाळ त्याच्या आजी आजोबांकडे सोपवलं जाणार आहे. खरं तर या दुर्घटनेनंतर बाळाचे हाल व्हायला नको होते, मात्र ज्या पद्धतीने हे फोर्सफुली निलेश चव्हाण यांनी हे बाळ ताब्यात घेतलं होतं, आता त्याच्यावर गुन्हा दाखल होणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. मी आता बावधन पोलीस चौकीच्या इथेच आहे. आपण पोलिसांशी बोलून या संदर्भात माहिती घेणार आहोत की आता या बाबतीत गुन्हा दाखल होतोय का. मात्र एकूणच हा सगळा प्रकार जो आहे तो धक्कादायक आहे. ऋतुजा
अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आदेश दिलेले होते की त्या बाळाचा ताबा तातडीनं वैष्णवीच्या आईवडिलांकडे देण्यात हवा. त्यांच्या या आदेशानंतरच कुठेतरी वेगवान तपास झाला, वेगवान कारवाई झाली असं म्हणायचं का? एकंदरीत काय घडामोड?
ऋतुजा, कारण ज्या पद्धतीने आपण पाहतोय की हे जे राजकीय वजन वापरले जाते याविषयीची चर्चा अधिक होते, कारण राजेंद्र हगवणे जिथे भुकूममध्ये राहतात त्या ठिकाणी त्यांचं मोठं कार्यालय देखील आहे. आता अर्थातच त्यांची हकालपट्टी झालेली आहे, मात्र हे या अगोदरच असे प्रकार का घडले हे खरं तर संशयास्पद आहे. आणि ज्या पद्धतीने मी भुकूममध्ये माहिती घेतली त्या पद्धतीने दोन हजार चोवीस साली म्हणजे त्यांची जी मोठी सून होती तिच्या बाबतीत मारहाणीचा देखील गुन्हा दाखल झाला होता. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये देखील त्या गुन्ह्याची पुढे चौकशी का होऊ शकली नाही, त्यामुळे कुठेतरी राजकीय वर्चस्व वापरलं जाते का याची देखील चर्चा सुरू होते. त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बाबतीत जी तातडीने पावलं उचलली आणि या बाळाचे जे काही हाल होते असं म्हणावंच लागेल, कारण त्या बाळाला फोर्सफुली तिकडे ठेवण्यात आलेलं होतं. खरं तर त्याचे आजी आजी आजोबा त्याला ताब्यात घेण्यासाठी गेले होते, मात्र बाळाचा ताबा हा निलेश चव्हाणने घेतला होता आणि त्याच्यामुळे आता कुठेतरी मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर अशा तातडीने सूचना देऊन हे केलं असेल तर निश्चितच कौतुकास्पद आहे.
अविनाश, आणखी एक महत्वाचं जे अपडेट हाती येत होती त्यानुसार हगवणे यांच्या कोणत्या तरी एका नातेवाईकाकडे ते बाळ आहे असं सुद्धा समजत होतं, तर याची स्पष्टता झालेली आहे का? ते बाळ निलेश चव्हाणकडे होतं की नातेवाईकाकडे होतं, या संदर्भातली अधिकृत माहिती पोलिसांनी दिली का?
ऋतुजा, मी आता बावधन पोलीस चौकीमध्येच आहे, आपण त्या संदर्भातली माहिती घेत आहोत.
हम्म.
निश्चितच निलेश चव्हाण याने जरी फोर्सफुली ते बाळ त्यांच्याकडे देऊ केलं नव्हतं त्याच्या आजी आजोबांकडे, तरी देखील ते नातेवाईकांकडे असल्याची माहिती देखील मिळते. आता पोलिसांनी याविषयीची स्पष्टता करणं बाकी आहे, मात्र आपल्याला जी सूत्रांनुसार माहिती आहे त्यानुसार हे बाल बाळ जे आहे ते निलेश चव्हाणकडे नसून नातेवाईकांकडे होतं. आणि या बाळाच्या संदर्भात ज्या पद्धतीने आपण ही सगळी माहिती घेतली आणि त्यानंतर आपल्याला जेव्हा आता लक्षात आलं की अशा पद्धतीने फोर्सफुली जर निलेश चव्हाणने हे बाळ आजी आजोबांकडून ताब्यात घेतलं असेल त्याच्यावर गुन्हा देखील दाखल होणं गरजेचं आहे. एकूणच राजेंद्र हगवणे जे कुटुंब आहे तेच आता या सगळ्या गोष्टींमध्ये विवादात सापडलेलं दिसून येतं. ऋतुजा
वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर दोन ते तीन दिवस उलटलेले आहेत आणि दोन ते तीन दिवसांपासून हे बाळ निलेश चव्हाण असेल त्याच्या ताब्यात होतं असं समजतंय. त्या बाळाची प्रकृती नेमकी कशी आहे याची काही माहिती मिळते?
ऋतुजा या संदर्भात ही माहिती आपण घेतली त्यानुसार बाळाची प्रकृती ही ठीक आहे, मात्र ज्या पद्धतीने आई वडिलांपासून दूर राहिल्यानंतर निश्चितच बाळाच्या बाबतीत काही गोष्टी प्रकृतीच्या बाबतीत त्या आढळून येऊ शकतात. आता खरं तर आजी आजोबांच्या ताब्यात हे बाळ गेलेले दिसते. आपण जी दृश्यपटलावर दृश्य पाहतोय त्यानुसार निश्चितच तो आनंद जो आहे आजीच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसू येतोय आणि एकूणच बाळ जे आहे ते शेवटी कुठेतरी आजी आजोबांची अटॅचमेंट असणार आहे आणि ह्या घटनेनंतर निश्चितच त्याने आई गमावल्यानंतर कुठेतरी ते आजी बाबांच्या कुशीत गेल्यानंतर ते सुखरूप पोहोचले असं म्हणायला वाव आहे. एकूणच हा सगळा जर प्रकार आपण पाहिला तर अशा पद्धतीने जी दुर्घटना घडली होती त्यानंतर मानवतेला थोडंसं काळीमा फासणारी घटना म्हणावी लागेल, कारण ज्या पद्धतीने फोर्सफुली जर बाळ दुसरीकडे ठेवण्याचा प्रयत्न केला गेला असेल तर हे निंदनीय आहे. ऋतुजा
जी दृश्य आपण पाहतोय अविनाश, त्यामध्ये रुपाली ठोंबरे पाटील सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांनी या सगळ्या संदर्भात पोलिसांशी काही बातचीत केली का? कारण त्या राष्ट्रवादीच्या नेत्या आहेत, पुण्यातल्या नेत्या आहेत आणि सध्या त्या कुटुंबासोबत पाहायला सुद्धा मिळत आहेत. त्यांची काय प्रतिक्रिया समोर येते?
ऋतुजा, आपण आता रुपाली ठोंबरे यांच्याशी बोलून त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती जाणून घेणारच आहोत. मात्र काल ज्या पद्धतीने प्रशांत जगताप आहेत त्यांनी या संदर्भात आपल्याशी बातचीत केली होती, त्यासोबतच सुप्रिया सुळे ज्या आहेत त्या देखील या कसपटे कुटुंबाच्या संपर्कात होत्या. त्यांनी फोनवरूनच माफी मागितली होती की ऑपरेशन सिंदूरसाठी मी बाहेर जरी असले तरी देखील या सगळ्या घटनेवर माझं लक्ष आहे आणि निश्चितच या कसपटे कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. रुपाली ठोंबरे देखील या संदर्भात पुढे आलेले आहेत. एकूणच महिलांच्या बाबतीत ही घटना संवेदनशील म्हणावी लागेल, कारण ज्या पद्धतीने हा हुंडाबळीचाच प्रकार आहे, एकूणच ही सगळी कुटुंब हाय प्रोफाईल जरी असलं तरी देखील ह्या पद्धतीने जर हुंडाबळी होत असेल तर समाजामध्ये जर अशा घटना घडताना त्या कुठेतरी राजकीय वरदहस्ताने घडत असतील तर या बाबतीत विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. आपण रुपाली ठोंबरे यांच्याशी देखील बोलणार आहोत आणि त्यांचं देखील मत जाणून घेणार आहोत. ऋतुजा,
अविनाश, आणखी एक महत्त्वाचा दोन गोष्टी या सगळ्या प्रकरणामध्ये आता हायलाइट होत होत्या, ते म्हणजे बाळाचा ताबा तो आता देण्यात आलेला आहे, सुखरूपपणे बाळ हे सुपूर्त करण्यात आलेलं आहे. दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मोठा मुलगा हा फरार आहे. त्यांच्या शोधासाठी तब्बल चार पथकं ही तैनात करण्यात आलेली आहेत. तपासामधली काही ताजी घडामोड आपल्यापर्यंत पोहोचतीये का?
निश्चितच ऋतुजा, आपण काल ज्या पद्धतीने यांचं जे गाव आहे भुकुम, म्हणजे पुण्यापासून एक दहा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरावर मुळशी तालुक्यात असणारं हे भुकुम गाव आहे. या ठिकाणी राजेंद्र हगवणे यांचं पक्ष कार्यालय देखील आहे आणि ते पक्ष कार्यालय सध्या बंद अवस्थेत आहे. राजेंद्र हगवणे असेल आणि त्यांचा जो मुलगा आहे तो फरार आहे, बाकीचं कुटुंब हे अटकेत आहे. मात्र या अटकेत असणाऱ्या कुटुंबाला देखील हॉटेलमधलं जेवण दिलं जाते अशी काही माहिती समोर येताना दिसत होती. एकूणच आता हे जे फरार आहेत या बाबतीत पोलिसांची पथकही रवाना झालेली आहेत. आपली जशी बातचीत पोलिसांसोबत झाली, पोलिसांनी याविषयीची माहिती आपल्याला अशी दिलेली आहे की यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतोय आणि कोणत्याही प्रकारे आम्हाला राजकीय जे आहे तो हस्तक्षेप दिसून येत नाहीये. मात्र आता हे जे फरार आहेत राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा हा अटक होण्याची गरज आहे, कारण समाजातील सगळ्या स्तरातून याविषयीची संतापाची लाट ही आपल्याला दिसून येते. कारण ज्या पद्धतीने वैष्णवीचा हा मृत्यू झालेला आहे तो कुठेतरी विचार करायला लावणार आहे. ऋतुजा.
अगदी या सगळ्या संदर्भात वेळोवेळी घडामोड जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.